हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना सगळ्यांना जय भीम. तर मी आलेली आहे nashikला माझ्या बहिणीच्या घरी. तर जायचं आहे गावामध्ये, थोडंसं मशीनचं सामान घ्यायचं आहे, तर बघायचं आहे व्हिडिओ. तर मी कुठे जाणार आहे मशीनचं सामान घ्यायला, तुम्हाला सगळं भेटणार आहे बघायला.
आणि आम्ही चाललेलो आहोत मार्केटला. ही आहे त्रिशाला, तर हिला वन पीस शिवायचा आहे.
आणि ही आहे बहिणीची सून, हिला वन पीस शिवायचा आहे, हिचंही अस्तर आणायचं आहे वन पीसचं.
ही लागली माझ्या मागे, अस्तर आणा अस्तर आणा. तर बघू आता भेटलं तर घेऊन येईल. मशीन पण थोडीशी आता ती बंद होती, त्याच्यामुळे ती चालत नाही.
तर क्रेप सिल्कचा अस्तर जे आहे ना आपल्या गावाकडे शेडिंग मिळत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही गावात जात आहोत आणि परत काय काय घेणार ते पण दाखवते.
तर मॅकॅनिकलला बोलवलेलं आहे आम्ही, बघू आता ते दादा काय करून देतात ते. चला आमच्यासोबत तुम्ही शॉपिंगला. हे बघा माहेरचे गावाले भेटलेले आणि ही तर खूप दिवसांनी भेटली. तिने मला पाहिलं पण ती ओळखच देत नव्हती. तिकडे आम्ही थांबलेलो आहे, मोबाईल थोडासा रिपेअर केला तर त्यांना बिल पण करायचं आहे. आणि ही आहे ना संध्या आहे, तर ही याच्या आधी का मी तुम्हाला दाखवली नाही, पण आमची पंचवीस वर्षापासून मैत्री पण आहे आणि माहेरचीच आहे माझ्या भाच्याची बायको. आणि ही तिची बहीण आहे, त्या गावाला चालले आणि माझी बहीण बसलेली, आम्ही इकडं मंदिराच्या समोर बसलेलो आहे. तर चला आता मोबाईल रिपेअर झालेला आहे माझा, आम्ही आता शॉपिंगला जातो आणि यांना बाळाला कपडे घ्यायचे. चला ग हाय करा सगळ्यांना. हां, उन्हाचं खूप जीवावर आलेलं होतं, मग आम्ही दोघी जणी ना रस प्यायला बसलेलो आहे इथं. बघा हात कर ग. हे बघा खूप ऊन आहे, पण आता ऊन ऊन धरून बसलं तर काय घ्यायचं ते जायचा दिवस आला तरी पण तर काय घ्यायला जमलं नसतं. आणि इथं आहे ना त्यांचं दुकान आहे पाठीमागं राजरतन म्हणून, पण तिकडं ते मोठं गोडाऊन आहे, मग तिथं गेलेलो आम्ही. तर इथं बघा मी आलेली आहे बॅगच्या दुकानात, सर्व्हिस खूप भारी देते. मागच्या वेळी आलेली होती तेव्हाही खूप मस्त बॅग्स होते, तर मी आता घेतली पण त्याच्यामध्ये जास्त व्हरायटी नव्हत्या. आता मी सोनलला घेते ना, तर सोनलला पा तिला तिला बोलले मी आता फोटो काढून पाठवते तुला. तर आता जाणार आहे आम्ही घरी. माझ्या बहिणीची चालली बडबड इकडं. तर चला तुम्ही पण सांगा कुठली पर्स भारी याच्यातली.
तर ह्या दोन पर्स मी काढलेल्या होत्या, पण ह्यातलीच तिने व्हाईट कलरची घेतली.
तर इथं बघा मी आलेली आहे बॅगच्या दुकानात, सर्व्हिस खूप भारी देते.
सेम जी येलो दिसते ना त्यात व्हाईट कलर आम्ही घेतला.
मागच्या
आणि हे दुकान जे आहे ना हे अगदी होलसेल रेटने बॅग्स मिळतात, पर्सेस मिळतात आणि आपल्या ट्रॅव्हल्स बॅग मिळतात इथे.
तर हे बघा इथं सर्व पूर्ण व्हरायटीच्या बॅग्स, तर इथं बंचमध्ये घ्यावं लागतंय सगळं.
तर महाजन बॅग हाऊस म्हणून हे दुकान आहे nashikला. तर कोणाला जर काही इथे घ्यायचे असतील ना बॅग्स तर नक्की व्हिजिट करायचे आहे.
तर आज फक्त
दोन पर्स घेतलेले आहे. मागच्या वेळी ना मी ऑफर लावलेली, जे दोन हजाराच्या पुढे खरेदी करील ना साड्या तर त्यांना मी एक एक पर्स दिलेली आहे. तर चला आता घरी जाऊया. आणि घरी यायला उशीर झाला होता, चहा पाणी झाला, थोडासा आराम केला. आणि आमच्या बहिणीच्या सुनेला काही दम नाही आहे, तिने लगेच साडी काढली आणि लगेच मला कटिंगला मला म्हणते की माझा वन पीस हा शिवा की तुम्हाला जायचं आहे, मग तुम्ही निघून जाताल आणि हा वन पीस तसाच राहील. तर आता आपण ही साडी जी आहे ना तर आमच्या बहिणीच्या सासूची साडी आहे, गेल्या तीन महिन्यापूर्वी त्या आपल्यात नाही येत आता.
तर इथे ना हा वन पीस जो आहे तो लगेच कट करायचा आहे. साडी बघू शकता, एकदम डार्क काळपट मेहंदी कलर आहे आणि पदर जो आहे ना तोही अगदी संपूर्ण जरीचा आहे. आणि हे आहे क्रेप सिल्कचं अस्तर, हे पाच मीटर आणलेलं आहे. तर हा मायलेकीला कॉम्बो बनवायचा आहे, म्हणजे बहिणीची नात आहे ना तिलाही बनवायचा आहे. ती आहे पाच साडेपाच वर्षाची. तर दोन्ही ड्रेस तुमच्याबरोबर मी शेअर करीलच. तर बघा साडी जी आहे ती नऊवारी आहे, त्याच्यामुळे ड्रेस होणार आहे. तर चला बघत राहायचे आहेत व्हिडिओ. बाय.